May I come in, sir?
या.
Madam. Good afternoon, sir. Good good afternoon, madam.
Good afternoon. बसा.
Thank you, sir. Thank you, madam.
Yes, आपलं ग्रॅज्युएशन कुठल्या वर्षी झालंय?
Sir, दोन हजार तेरामध्ये ग्रॅज्युएशन झालं सर माझं.
बरं. त्यानंतरचा आत्तापर्यंतचा काळ थोडा एक्सप्लेन करा बरं आम्हाला, काय केलं,
सर, काही काळ जॉब केला सर आणि दोन हजार पंधरापासून त्याबरोबर अभ्यास पण केला होता सर मी.
जॉब काय केला होता?
सर, दोन हजार दहामध्ये भावाचं निधन झाल्याच्या नंतर म्हणजे आर्थिक परिस्थिती आमची खालावली होती सर. त्यासाठी काही काळ प्रायव्हेट ट्युशन आणि शाळेमध्ये काही काळ जॉब केला सर.
बरं.
काय म्हणून केला जॉब शाळेमध्ये?
Teacher sir, teacher madam.
हो, मग तुम्ही काय बी एड वगैरे केलं आहे का?
हां, डी एड केलं होतं सर मॅडम.
लिहिलं का नाही आहे ते?
Sorry sir.
कुठल्या वर्षी केलं D Ed?
D Ed sir दोन दोन हजार तेरामध्ये मॅडम.
वर्किंग एक्सपिरियन्स पण लिहिला नाही आहे तुम्ही. कुठल्या शाळेत केलं आहे?
जिल्हा जिल्हा व शिक्षण प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई इथून केलं होतं. म्हणजे DIET DIET college, D Ed college, government college.
त्या कॉलेजला शिकवलं आहे तुम्ही?
नाही नाही, डी एड केलं आहे आणि प्रायव्हेटला शिवेल
हो ना, कुठल्या शाळेत शिकवलं तुम्ही? प्रायव्हेट
ट्युशन मॅडम. आणि अंबाजोगाईमध्ये मानव मानव लोक एक एन जी ओ आहे मॅडम, त्यांचे वंचित मुलांसाठी एक त्यांनी स्कूल चालवतात, त्या शाळेमध्ये शिकवतो.
कोणती एन जी ओ आहे?
मानव लोकसंस्था अंबाजोगाई,
मानव लोकसंस्था. अच्छा,
विषय कुठला होता ग्रॅज्युएशनला?
पॉलिटिकल सायन्स, राज्यशास्त्र.
बरं, स्पेशल होता तो.
हो हो सर.
आणि विद्यापीठ कुठलं आपलं?
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ.
अच्छा, मुक्त विद्यापीठात गेला. ठीक. मला सांगा बरं एक मिनिट, कॉन्स्टिट्यूशन हे कुठलं डॉक्युमेंट आहे? कॉन्स्टिट्यूशनला काय म्हटलं जातं? भारतीय राज्यघटना हा कुठला दस्तावेज आहे असं समजण्यात येतं?
सर, निश्चित सांगता येणार नाही मला
बरं, ठीक आहे. त्याला म्हणतात it's a political documents. त्याला पॉलिटिकल डॉक्युमेंट्स का म्हणतात?
सर. आप आपला पूर्ण कारभार हा राज राज्यघटनेनुसार चालतो.
बरं, परिशिष्ट दहा बद्दल आपण ऐकलंय,
हो सर. पक्षां हा पक्षांतरबंदी कायद्याविषयी
सध्या चर्चेत आहे. बरं, काय आहे त्याचं माहिती सांगा बरं आम्हाला.
ते परिशिष्ट दहा विशेष म्हणजे पक्षांतरबंदी कायद्याविषयी आहे.
हम्म.
समजा जी आयराम गैराम संस्कृती आहे ती टाळण्यासाठी त्या परिशिष्ट परिशिष्टाची निर्मिती करण्यात आलेली आहे.
अच्छा,
बी एला कोणते विषय होते लास्ट इयरला? पॉलिटिकल सायन्सचा कुठला पेपर होते?
तसे सहा पेपर असतात मॅडम,
नावं पेपरची?
पण आता बऱ्याच दिवसात
तुम्हाला आवडलेला पेपर?
परराष्ट्र धोरणाविषयी जास्त मला आवड होते.
भारताचे पहिले परराष्ट्र मंत्री कोण होते?
सॉरी मॅडम, आता आठवत नाही.
बर. पंडित जवाहरलाल नेहरू यांचं सुरुवातीच्या काळातलं परराष्ट्र धोरणाचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे?
पंडित नेहरूंचं आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये खूप मोठं योगदान आहे मॅडम. ते त्यांची जी पॉलिसी आहे ते आतापर्यंत आपण तेच वापरतो, अलिप्त अलिप्ततावाद, त्याविषयी त्यांचं मोठं कार्य आहे मॅडम.
ओके. अलिप्ततावाद धोरण आणि न्यूट्रल असणं, उदासीन असणं, ह्याच्यामध्ये फरक आहे का?
हां, नाही सांगता येणार मॅडम, अधिक माहिती घेईल मॅडम.
बरं. परराष्ट्र धोरणातले आत्ता काही वेगळे आयाम जे आहेत ते समोर येतात आहेत, जसं की लुकिस्ट पॉलिसीला आता ॲक्टिस्ट पॉलिसी नाव दिले आपण, तसं काही नवीन ट्रेंड सांगता येतील परराष्ट्र धोरणातले?
हो, सध्या अशी एक चर्चा किंवा टीका केली जाते की आपण सध्या थोडेसे अमेरिकेकडे झुकलेलो आहोत, अशा पद्धतीने चर्चा वगैरे होते.
बरं. मला सांगा, आत्ता जे कायद्यांमध्ये बदल करण्यात आलेत नवीन, म्हणजे C R P C C P सीमध्ये पण बदल होणार आहे अशी चर्चा आहे, I P C आहे, एव्हिडन्स ॲक्ट आहे, त्याच्यामध्ये काय बदल झालेत हे वाचलेत का?
हो मॅडम. बदल नावामध्ये तर आणि नावामध्ये कलमामध्ये सुद्धा बदल केलेत मॅडम. नाव नाव सांगू शकतो त्यांचे.
सांगा.
I P सीचं नाव बदलून भारतीय न्याय संहिता, सी आर पी सीचं नाव बदलून भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि भारतीय पुरावा कायद्याचं नाव बदलून भारतीय साक्षी अधिनियम असं करण्यात आलं मॅडम.
बरं. फक्त नावं बदललीत का काही तरतुदी?
नाही, नाव मला सध्या एवढं सांगता येईल, पण भरपूर चेंजेस केलेत मॅडम त्यामध्ये.
चेंजेसची गरज होती का?
नक्कीच मॅडम, त्यावेळेस ब्रिटिश काळात ते कायदे अंमलात आले होते, तर आताच्या काळानुसार त्यामध्ये अनुरूप बदल व्हायलाच पाहिजे होते.
मग बदल झालाच असता ना, अख्खा कायदाच बदलायची गरज होती का? बदल करायला अलाउड होतच ना, ते बदल आपण वेळोवेळी केलेच आहेत, मग संपूर्ण कायदाच बदलायची गरज होती का?
हां मॅडम. नाही
फक्त नाव बदलून अमेंडमेंट करून पण झालं असतं ना.
नाही मॅडम, ते काही काही त्यातले तरतुदी हे कालबाह्य झाल्या होत्या आणि त्यामध्ये ब्रिटिश ब्रिटिशांनी कायद्यात केले असल्यामुळे त्यामध्ये बरेच शब्द असे की ब्रिटिश सरकार असे काही शब्द होते, ते पण वगळण्यात आलेले.
बर. पी एस I का व्हायचे?
पी एस I madam, एकतर मला जॉबची गरजच आहे आणि पी एस एस काय व्हायचं तर मी ते लहानपणीच काही घटनेमुळे मला मी ते ते तेच ठरवलं होतं की जसं की आमच्या शेतीमुळे काही वाद होत होते, आणि ते आमच्यावर अन्यायच होता, तर त्यावेळेस आम्हाला पोलिसांचे सहकार सहकार्य झालं होतं आणि त्यावेळेस वाटले की आपण पण व्हायला पाहिजे.
बीड हा कष्टकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, बरोबर?
हो सर. हो.
आणि बीडमधलं मायग्रेशन बीडमधनं बाहेर बरंच आहे, म्हणजे ऊस तोड हा एकमेव त्याच्या मागचं कारण आहे का आणखीन काही कारण आहे?
सर्वात मोठं कारण तर ऊसतोडच आहे सर बीड जिल्ह्यामधून, आणि दुसरं काय असेल तर मग शिक्षणाविषयी स्थलांतर स्थलांतराच्या दृष्टीने सर.
पण बीडचा एक क्रिमिनल रेट पण जास्त आहे, असं का?
हो सर. तर त्याबद्दल सर एक तर गरिबी सांगू शकतो आणि थोडंफार साक्षरता किंवा शिक्षणाचे प्रमाण कमी.
बरं. तुम्हाला काय वाटतं, बीडचा जर आपल्याला थोडा डेव्हलपमेंट आणखी करायची असेल बीडसारख्या भागात तर काय करा करता यायला पाहिजे?
हां सर. सर बीडमध्ये मुळात शेतीची समस्या आहे, शेतीची समस्यामुळे गरिबी पण, तर त्यासाठी काही सिंचन प्रकल्प वगैरे जास्तीत जास्त बीडमध्ये आली किंवा उद्योगधंदे पण नाहीत, त्या दृष्टीने प्रयत्न झाले तर विकास होऊ शकतो सर.
बरं.
तुम्ही पखवाज वादन असं लिहिलेलं आहे, काय आहे पखवाज हे वाद्य, कशा प्रकारचं वाद्य आहे?
पारंपरिक वाद्य मॅडम, आपल्या संस्कृती वारकरी संप्रदायातलं एक महत्त्वाचं वादन साहित्य आहे ते.
हां, म्हणजे तंतुवाद्य आणि असे वाद्यांचे प्रकार होतात ना, त्यातलं पखवाज कशामध्ये जाईल?
तसं निश्चित सांगता येणार नाही मॅडम, माहिती करून.
बरं, कुणाकडून शिकले तुम्ही?
आमच्याच गावचे महाराज आहेत मॅडम इथं आळंदीला, तर त्यावेळी मी शालेय सुट्ट्यामध्ये त्यांच्याकडे जात होतो मॅडम.
बरं, तुम्ही काय पद्धतीचं वाजवता त्याच्यामध्ये, म्हणजे कधी पब्लिक सादरीकरण असं केलंय तुम्ही कधी?
हो मॅडम, बऱ्याच वेळेस गाव गावामध्ये किंवा सप्ताह वगैरे असतील त्यावेळेस आम्ही पकवाज वगैरे वाजवतो मॅडम. त्या
बरं, भागवत सप्ताह काय आहे माहिती आहे?
भागवत सप्ताह,
हां,
भागवत कथा त्यामध्ये दररोज आयोजित केली जाते आणि बा
कुठल्या विशिष्ट काळात होतो का तो?
नक्की नाही सांगता
दोन हजार तेवीसची मेन्स दिली आपण?
नाही सर, गट क दिलेली आहे सर, गट ब दिलेली नाही.
बरं. टार्गेट पी एस आय तुम्ही लहानपणी सांगितलं संदर्भ.
हा, त्या घटनेमुळे सर.
बरं. राज्यसेवेचं काय मग आता यावेळेस राज्यसेवेची पण मेन्स दिली का नाही दिली?
मेन्स नाही सर, मी प्रयत्न केला होता पण क्वालिफाय नाही झालो कधी, गट ब वगैरे दिलेलं.
बरं. तुमच्यातलं दोन क्वालिटी सांगा बरं आम्हाला, पी एस आयसाठी सुटेबल अशा दोन क्वालिटीज कुठल्या आहे?
सर एक मुळात मी प्र प्रामाणिक तर आहेच आणि संयम आहे माझ्याकडे.
काय आहे?
संयम
प्रामाणिक आणि संयम.
संयमीपणाचं एखादं उदाहरण सांगाल तुमच्या आयुष्यातलं?
हेच आहे मॅडम, दोन हजार चौदा पंधरापासून आतापर्यंत तयार
तो संयमाचा की दुसरा चॉईस नाही असं काही त्याच्यामुळे आहे.
नाही. संयमच ना सर, संयम नसता तर दुसरं काहीतरी बघितलं असतं.
चल, wish all the best.
All
Thank you sir, thank you madam.